मुंबईच्या राजकारणात हल्ली काहीतरी भारीच चाललंय. महापालिका निवडणुका दारावर आल्यात, पण अजून दार उघडलेलं नाही आणि आतमध्ये थेट ढोल ताशांचा आवाज सुरू झालाय. ही लढाई कुठल्याही गल्लीबोळाची नाही, ही खरी मॅच आहे ठाकरे बंधू विरुद्ध devendra fadnavis यांची. एरवी बेस्टच्या बसेसचा हॉर्न ऐकून लोक कामावर जातात, पण यावेळी बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीचा हॉर्न वाजला आणि राजकारणातलं तापमान 42 डिग्रीवर गेलं. मुंबईचं राजकारण म्हणजे फक्त निवडणूक नव्हे, हा खेळ आहे सत्ता कोणाच्या हातात राहणार याचा. आणि या खेळातलं पहिलं ओपनिंग मूव्ह झालंय बेस्ट पतपेढी निवडणुकीच्या निमित्तानं. आता बघा, साधारणपणे अशा पतपेढीच्या निवडणुका कामगार संघटनांचा मुद्दा असतो, पण यावेळी तिथं राजकारणातल्या सगळ्यात तोफा उतारल्या, कारण ज्यांची हवा इथं लागेल त्यांचीच लाट पुढच्या मुंबई महापालिकेपर्यंत पोहोचू शकते. नेहमी निवडणुका शांततेत पार पडते, पण यावेळी मात्र राजकारणाचे धुराळे उडणार आहेत, कारण या निवडणुकीत थेट दोन कट्टर प्रतिस्पर्धी आमने सामने उभे ठाकले. एकीकडे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray या दोन भावांची युती, तर दुसरीकडे त्यांना रोखण्यासाठी भाजपनं कंबर कसली. हे म्हणजे महापालिका निवडणुकीची लिटमस टेस्टच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण या छोट्याशा निवडणुकीत कोण जिंकतं यावर पुढील मोठ्या राजकारणाची दिशा ठरू शकते. गेल्या अनेक वर्षांपासून ज्या गोष्टीची केवळ चर्चाच होती ती गोष्ट प्रत्यक्षात आली. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या नेतृत्वाखालील संघटना एकाच व्यासपीठावर एकत्र आल्या. राजकारणात एकमेकांविरुद्ध उभे ठाकलेले हे दोन भाऊ बेस्ट निवडणुकीच्या निमित्तानं युती करून मैदानात उतरले. Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेची बेस्ट कामगार सेना आणि Raj Thackeray यांच्या मनसेची बेस्ट कामगार सेना यांनी एकत्रितपणे उत्कर्ष पॅनलची स्थापना केली. हे पॅनल 21 जागांपैकी 19 जागांवर शिवसेनेचे उमेदवार आणि 2 जागांवर मनसेचे उमेदवार उतरवलेले आहेत. ही युती केवळ निवडणुकीपर्यंत नसून ती मुंबईतल्या राजकारणात एक नवा अध्याय सुरू करू शकते. गेल्या अनेक वर्षांपासून दोन वेगवेगळ्या वाटांवर चाललेले हे दोन्ही पक्ष पुन्हा एकदा एकत्र आल्यानं त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये कमालीचा उत्साह आहे. ठाकरे नावाच्या ब्रँडची ताकद एकत्र आल्यास ती किती मोठी असू शकते हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. यामुळे महापालिकेच्या राजकारणाचं समीकरण पूर्णपणे बदलू शकतं असा कयास राजकीय वर्तुळात लावला जात आहे. ही लढाई केवळ दोन कामगार संघटनांची नाही, तर मुंबईच्या भविष्याची. ठाकरे बंधू एकत्र आल्याचं पाहताच भाजपनंही लगेचच आपली रणनीती आखली. भाजपचे चाणक्य मानले जाणारे मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्वतः यात लक्ष घातलं. ठाकरे बंधूंना रोखण्यासाठी त्यांनी एक मास्टर स्ट्रोक खेळला. त्यांनी आपले दोन विश्वासू आणि सहकार क्षेत्रातील अनुभवी नेते प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर यांना थेट मैदानात उतरायला लावलंय. या दोन्ही नेत्यांनी सहकार क्षेत्रात गेल्या 20 वर्षांहून अधिक काय काम केलंय, त्यांच्या अनुभवाचा फायदा घेण्यासाठी त्यांनी श्रमिक उत्कर्ष सभा तसेच अन्य 5 संघटनांना एकत्र आणून एक शक्तिशाली पॅनल तयार केलंय, ज्याचं नाव आहे सहकार समृद्धी पॅनल. फडणवीस यांचा थेट पाठिंबा या पॅनलला आहे. भाजपाचा असा दावा आहे, ठाकरे बंधूंचं सहकार क्षेत्रातील काम शून्य आहे, तर भाजपचं पॅनल अनुभवाच्या जोरावर उभा आहे. हाच मुद्दा घेऊन ते बेस्ट कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचत आहे. या निवडणुकीतील भाजपची रणनीती केवळ जिंकण्यापुरती मर्यादित नाही, तर महापालिका निवडणुकापूर्वीच ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये फूट पाडण्याचा आणि त्यांना कमजोर करण्याचा हा प्रयत्न आहे.
ही निवडणूक केवळ बेस्ट पतपेढीच्या संचालक मंडळासाठी नाही, तर मुंबईच्या राजकारणातील दोन सर्वात मोठ्या गटांची लिटमस टेस्ट आहे. जर ठाकरे बंधूंचं पॅनल जिंकलं तर आगामी महापालिका निवडणुकीत त्यांची युती अधिक मजबूत होईल. या विजयामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास वाढेल आणि मुंबईतील त्यांचा प्रभाव पुन्हा एकदा सिद्ध होईल. ही मुंबई त्यांच्याच हातात आहे असा संदेशही यातून दिला जाईल. जर भाजपचं पॅनल जिंकलं तर devendra fadnavis यांनी ठाकरे बंधूंना त्यांच्याच घरात हरवल्याचं सिद्ध होईल. यामुळे भाजपची ताकद आणखी वाढेल आणि महापालिका निवडणुकीत त्यांना एक मोठा पॉईंट मिळेल. शिवाय ठाकरे बंधू एकत्र आली तर ते हरू शकतात असा संदेशही मुंबईच्या मतदारांना मिळेल. या निवडणुकीचा निकाल हा केवळ बेस्ट कर्मचाऱ्यांच्या भल्यापुरता मर्यादित नाही, तर तो मुंबईच्या राजकारणाची पुढील दिशा ठरवणारा ठरू शकतो. 18 ऑगस्ट रोजी होणारं मतदान आणि त्यानंतर जाहीर होणारे निकाल मुंबईच्या राजकारणात एक नवा आणि मोठा बदल घडवू शकतात. त्यामुळेच ही निवडणूक आता फक्त क्रेडिट सोसायटीची न राहता थेट पॉवर गेमचा भाग बनली आहे. राजकारणात निवडणुका फक्त मतांवर जिंकल्या जात नाहीत, त्या मूडवर जिंकल्या जातात. बेस्ट पतपेढीचं रणांगण म्हणजे मूड मॅनेजमेंटचं सर्वोत्तम उदाहरण आहे. जर ठाकरे बंधू जिंकले तर त्यांची जोडी मजबूत पर्याय म्हणून लोकांपुढे येईल आणि जर भाजप जिंकला तर ठाकरे एकत्र आले तरी काही होणार नाही असा संदेश थेट मतदारांपर्यंत पोहोचेल. उद्धव ठाकरेंची shivsena, मनसे, भाजप, शिंदे गट, काँग्रेस सगळ्यांची हालचाल वेगात आहे. लोकल पॉलिटिक्सपासून महापालिकेच्या पातळीपर्यंत प्रत्येक मोर्चा, सभा, पोस्टर हे आता महापालिका वॉर्मअप बनलंय. 18 ऑगस्टला मतदान आणि निकाल लागल्यावर खरी गोष्ट बाहेर येईल. फडणवीसांचा मास्टरस्ट्रोक चेकमेट ठरतो का की ठाकरे बंधूंची जोडी मुंबईकरांना पुन्हा भुरळ पाडते? ही फक्त पतपेढीची निवडणूक नाही, ही महापालिकेच्या रणांगणांची पहिली तोप आहे. इथून निघालेली लाट थेट निवडणुकीच्या किनाऱ्यावर आपटणार आणि तेव्हा कोणाच्या नावाची आरती वाजेल तेच ठरणार. तुम्हाला काय वाटतं, कुणाचं पॅनेल जिंकणार? Uddhav Thackeray, Raj Thackeray या दोन ठाकरे बंधूंचं का भाजपचं? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.